आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क, अचूक वेळ अचूक बातमी.
अनगर गाव.
नमस्कार, लक्षवेध न्यूज नेटवर्कमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज सकाळीच राज्याचे उपमुख्यमंत्री असलेले अजितदादा पवार यांचं अपघाती निधन झालं आणि त्या निधनाचं दुःख सर्व सर्व संपूर्ण महाराष्ट्रात पसरलं आहे. त्याच पद्धतीनं आज अनगर या ठिकाणी आपण आलेलो असता अनगरमध्ये देखील अनगरमधील सर्व दुकाने, इमर्जन्सी मेडिकल वगैरे वगळता सर्वच दुकाने बंद ठेवण्यात आले आणि त्यांच्या दुःख निधनाबद्दल अनेक अनगरकर शोक व्यक्त करत आहेत.
त्याच्यामध्ये सर्व आज सकाळी आपल्या अजितदादा पवार यांचं दुःखद निधन झालं, तर त्याबद्दल अनगर या गावी सर्वांचे दुकान वगैरे बंद ठेवलं, तर त्याबद्दल काय सांगा?
अजितदादांचा दुर्दैवी मृत्यू झाला, त्याच्यामुळे आम्ही शोक व्यक्त करण्यासाठी अनगर बंद.
अजितदादाचं दुःखद निधन झाल्यामुळं अनगर पंचक्रोशीतील सर्व ग्राहक दुकानदारांनी सर्व दुकाने बंद ठेवली आहेत.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.